विंचूर येथे श्रीराम अक्षदा कलशाची भव्य दिव्य संपूर्ण गावात शोभायात्रा. विंचूर येथे दिनांक तीस रोजी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरात मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्ताने आलेल्या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची विंचूर शहरात ढोल ताशा व डीजेच्या गजरात जय श्रीरामाच्या नाऱ्यासह स्वागत करण्यात आले. अयोध्या राम जन्मभूमीतील अक्षदा मंगल कलशाची विंचूर येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम मंदिरापासून टाळ मृदुंगाच्या गजरात शोभायात्रेस प्रारंभ करण्यात आला. पालखी मिरवणूक काढण्यात आली. विंचूर मेन रोड, नेहरू चौक, बजरंग मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेश, अष्टविनायक मंडळ, बाजार गल्ली, मारवाडी पेठ, पूर्ण गावामध्ये शोभायात्रा उत्साहात झाली. यावेळी स्त्रियांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन तरुणांनी हातात भगवे ध्वज घेतले होते. शाळकरी मुलांनी रंगीबेरंगी कपडे परिधान केल्याने शोभायात्रा खुलून गेली होती. सियावर रामचंद्र की जय, एकही नारा एकही नाम, जय श्री राम जय श्री राम अशा घोषणा यावेळी राम भक्तांनी दिल्या. पुढील आठवड्यात घरोघरी अक्षदा वाटप करून निमंत्रण देण्याचे नियोजन करण्यात आले. बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या सोहळ्याप्रसंगी विंचूर राम मंदिर येथेही उत्सव सोहळा साजरा करण्याबाबत यावेळी चर्चा आहे. विंचूर, विष्णुनगर, हनुमाननगर, सुभाषनगर, विठ्ठलवाडी, डोंगरगाव येथील भजनी मंडळ, महिला, भाविक व विंचूर ग्रामस्थ यांनी शोभायात्रेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश निफाड.